नमस्कार. कोल्हापूरच्या राजकारणातील महाडिक घराण्यांच्या कोलांट्या उड्यामुळे जिल्ह्यातील राजकारण संभ्रमावस्थेत आहे. पाहूयात ही एक नजर.
कोल्हापुरातील महाडिक हे सर्वपक्षीय कुटुंब आहे. पक्षीय निष्ठेला हे कुटुंब कधीच महत्त्व देत नाही. त्यामुळे ज्या पक्षाने आपल्या राजकीय सत्तेची संधी दिली त्या पक्षाची प्रतारणा करून सोयीचे राजकारण करण्याचा या कुटुंबाचा आजपर्यंतचा अनुभव असून त्याचेच प्रत्यंतर येथे गुरुवारी झालेल्या महिला मेळाव्यात झाले. या मेळाव्यात भाजपच्या चिन्हावरून निवडून आलेल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शौमिका महाडिक यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य उमेदवार धनंजय महाडिक यांचे विकासकाम चांगले असल्याने तुम्ही त्यांना पाठबळ देऊन विजयी करा असे आवाहन केले. महाडिक गट हाच एक पक्ष असून आम्ही ठरवू तेच लोक मान्य करतात व गट म्हणून ताकद असल्याने राजकीय पक्षही आमच्या मागून येतात असाच हा व्यवहार आहे. परंतु या निवडणुकीत पक्षीय निष्ठा हाच कळीचा मुद्दा ठरू पाहत आहे. शौमिका महाडिक या स्वतःवर कमळ चिन्हावर निवडून आल्या आहेत, परंतु त्यांचे पती अमल महाडिक हे देखील भाजपचे आमदार आहेत. राज्याच्या राजकारणात भाजप व शिवसेनेची अधिकृत युती झाली आहे. कोल्हापूरची जागा युतीत शिवसेनेला आहे. या पक्षाकडून सौ संभाव्य उमेदवार संजय मंडलिक यांचा प्रचाराचा नारळ दोन दिवसापूर्वी मुरगुड येथे भाजपचे नेते व पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी फोडला आहे. त्यांनी या कार्यक्रमात माझ्या पत्नीला जरी राष्ट्रवादी काँग्रेसने यदाकदाचित उमेदवारी दिली तरी मी तिच्यासोबत सकाळी चहा नाश्ता करेन, परंतु प्रचार मात्र युतीच्याच उमेदवारांचा करेन असे सांगून पक्षीय निष्ठा काय असते याचा दाखला दाखवून दिला आहे. असे असताना अध्यक्षा महाडिक यांनी उघडपणे राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा प्रचार करणे यावरून महाडिक कुटुंबियांची पुढील राजकीय दिशा काय असू शकेल हे स्पष्ट होते. त्या जर एवढ्या उघडपणे राष्ट्रवादीला मते देण्याचे आवाहन करत असतील तर कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात भाजपचे आमदार अमल महाडिक हे राष्ट्रवादी काँग्रेससोबतच राहणार हे स्पष्टच आहे. Bureau report.